राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा वाढदिवस बाबरा गटात उत्साहात साजरा, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. बाबरा गटामध्ये सोमवारी 18 ऑगस्ट रोजी राजस्थानचे राज्यपाल, माजी आमदार व माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने गटातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, तसेच सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. शैक्षणिक विकासासाठी सदैव पुढाकार घेणारे बागडे यांनी आमदारकीच्या काळात अनेक शाळांमध्ये नवीन वर्गखोल्या, इमारती व पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनामुळे हजारो विद्यार्थी आजही प्रेरित होत आहेत. ग्रामस्थांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी केलेले काम आजही गावागावामध्ये आदराने स्मरले जाते. माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जयस्वाल यांच्या पुढाकाराने आयोजित या कार्यक्रमात उपसरपंच मिनाजुद्दीन शेख, खुशालराव पवार, धनंजय महाजन, कौतिकराव काळे, श्रीमान चव्हाण, रखमाजी पवार, शेरखान पठाण, प्रभाकर वाघ, नामदेव पवार, राजू पवार, अंबादास खिलारे, नारायण खिलारे, गहनाजी खिलारे, अनिल चव्हाण, किशोर चरबरे, हरिभाऊ खिलारे, शाळांचे प्राचार्य पिशोरकर तसेच शिक्षक, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सर्वांच्या डोळ्यात भरला. ग्रामस्थांनी बागडे यांना दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभो अशी शुभेच्छा देत त्यांच्या कार्याची प्रेरणा पुढील पिढ्यांसाठी दीपस्तंभ ठरत असल्याचे गौरवोद्गार काढले.